कोपरगाव तालुक्यात धारणगाव वन विभागातून वाळू डेपो साठा नावाखाली वाळू उपसा आणि चोरीचा सुळसुळाट, यामागे एका मोठ्या अधिकाऱ्याचा हात, तालुक्यात चर्चेला उधाण. कोपरगाव तालुक्यामध्ये वाळू तस्करांनी हाहाकार माजवला होता. यामुळंच मागील महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांनी गरजू शासकीय घरकुल यासाठी वाळू लिलाव हे धोरण तयार करून एक दिलासा दिला होता. परंतु काही ठिकाणी महसूल अधिकाऱ्यांचे शासकीय नियमावलीनुसार काही लोकांना वाळू उपसा ठेका देण्यात आला असून ही वाळू बोटी सहाय्यानं उपसा करून वाहतुकीच्या सहाय्यानं जबाबदार वाळू डेपोमध्ये साठा करायचा आहे. परंतु धारणगाव नदीपात्रातून वाळू उपसा होत असून ही वाळू रात्री बेरात्री नेमकी कुठे लंपास केली जाते या संशोधनाचा भाग आहे. परंतु यामध्ये एक बड्या अधिकाऱ्याला मोठी माया आहार दिला गेला असून कारवाई होणार की नाही असं स्पष्ट मत सामान्य जनता व्यक्त करत आहे. आमच्या प्रतिनिधींनी स्वतः धारणगाव गोदावरी नदी पात्रात जाऊन पाहणी केली असता कॅमेरा तोंड वेगळ्या बाजूला तर उपसा वेगळ्या बाजूला अशा प्रकारे काळा बाजार चालू असून यावर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. तसेच ही वाळू वाहतूक करून चोरून धारणगाव वन विभागात ठिकठिकाणी वाळू साठे केले आहे. याकडे तहसीलदार लक्ष केंद्रित करतील का? तसेच आजपर्यंत ही वाळू उपसा करून लिलाव ठेका या ठिकाणी गेली आहे का नाही याची मागणी सामाजिक कार्यकर्ते मंगेश औताडे लवकरच करणार असून नवयुक्त महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना भेटून यावर कारवाईसाठी निवेदन देण्यात येणार आहे. तसेच कारवाई झाली नाही तर कोपरगाव तालुक्यातील लिलावाच्या नावाखाली चालू असणारा काळाबाजार याविषयी विधानसभेत घेऊन जात जे काही दोषी अधिकारी असतील, संबंधित वाळू उपसा करून बेकायदेशीर वाळू विकणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली जाणार आहे, असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते मंगेश औताडे यांनी केलं आहे.